नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूर नगरपरिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 13मध्ये निवडणुकीची रंगत, अमित वाघवेकर यांच्या प्रचाराला प्रतिसाद. नगरपरिषद निवडणूक 2025 जवळ येत असताना जयसिंगपूरमध्ये विविध प्रभागांमध्ये राजकीय हालचालींना वेग येत आहे. प्रभाग क्रमांक 13मध्ये उमेदवारांच्या प्रचार मोहिमेला विशेष गती मिळाल्याचे चित्र आहे. या प्रभागातून उमेदवारी अर्ज भरलेले अमित वाघवेकर यांच्या प्रचाराला स्थानिक पातळीवर चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. अमित वाघवेकर यांचे निवडणूक चिन्ह लिफाफा असून हे चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचा प्रचार संघ विविध मार्गांनी जनसंपर्क करत आहे. प्रभागातील गल्लीबोळ, सोसायट्या, व्यापारी पेठा तसेच सार्वजनिक ठिकाणी दिवसभर प्रचाराची गती पाहायला मिळत आहे. जनसंपर्क मोहिमेला गती. प्रभागातील नागरिकांशी संवाद साधताना वाघवेकर यांनी प्रभागातील रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, नगरसेवक कार्यालयाची उपलब्धता यासारख्या स्थानिक मुद्द्यांवर मत मांडल्याचे समजते. त्यांच्या भेटीगाठींना प्रभागातील युवक, महिला व ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहून चर्चा केल्याची माहिती स्थानिक सूत्रांनी दिली. जनसंपर्क मोहिमेदरम्यान परिसरातील अनेक ठिकाणी लहान बैठका, समस्या ऐकण्याचे उपक्रम तसेच विकास कामांवरील चर्चा पाहायला मिळत आहे. प्रचारादरम्यान नागरिकांनीही आपापल्या समस्या मांडत त्यावर उपाययोजनांची अपेक्षा व्यक्त केली. लिफाफा चिन्हाची ओळख वाढवण्यावर भर. प्रचारात वाघवेकर यांच्या कार्यकर्त्यांकडून लिफाफा या चिन्हाची ओळख वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. हातात लिफाफा चिन्हाचे बॅनर, पत्रकांचे वाटप, घराघरात भेटीगाठी अशा माध्यमातून चिन्हांची माहिती देण्यात येत आहे. काही ठिकाणी निवडणूक चिन्ह आधारित पोस्टर्स आणि फ्लेक्स लावण्यात आल्याचेही दिसतं. प्रभागातील युवक वर्ग सोशल मीडियाद्वारे या प्रचारात सक्रिय असल्याचे जाणवते. प्रभागात मतदानाची उत्सुकता वाढली. प्रभाग क्रमांक 13मधील नागरिकांमध्ये निवडणुकीबाबत उत्सुकता वाढली आहे. स्थानिक मतदार विविध उमेदवारांच्या कामकाज, आश्वासने आणि त्यांच्या आत्तापर्यंतच्या सामाजिक बांधिलकीचा आढावा घेत आहेत. निवडणूक प्रक्रिया जसजशी पुढे जात आहे, तसतसा प्रभागातील राजकीय माहोलही रंगत चालला आहे. अंतिम मतदानानंतर प्रभाग क्रमांक 13मधील मतदार कोणाला निवडून देतात हे आगामी निकालानंतर स्पष्ट होणार आहे. नगर परिषदेमध्ये नवीन नेतृत्व कोणते चेहरे घेऊन येते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. हिरकणी न्यूजकरिता वासिम मोळे, जयसिंगपूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.